झणझणीत चमचमीत एक नंबर जबरदस्त चटकदार लय भारी नाद खुळा. मिसळीचं नाव घेतलं की असे एकाहून एक वेगवेगळे शब्द तोंडावर येतात. आजचा आपला एपिसोड अशा चटकदार चमचमीत आणि झणझणीत मिसळींबद्दलचा आहे. Welcome, नमस्कार मित्रांनो, अभिजित ट्रॅव्हल टेल्स या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, लाईक करताय, त्यावर कमेंट्स करताय, अतिशय मला खूप छान प्रतिसाद देताय, आनंद झालाय. तुम्ही जर हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आज आपण पुण्यातल्या काही वेगळ्या आणि प्रसिद्ध अशा मिसळीच्या अड्ड्यांना भेट देणार आहोत. पुण्यातली बेस्ट आणि सगळ्यात प्रसिद्ध मिसळ कुठली असं जर खऱ्या पुणेकराला विचारलं तर तो अगदी श्रीपासून श्री गणेशा करून खूप मिसळींची नावं घेईल. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या आवडीच्या पाच, म्हणजे माझ्या फेवरेट अशा पाच आणि थोड्या वेगळ्या हटके असलेल्या अशा मिसळींची माहिती देणार आहे. ह्या पाच मिसळीच सगळ्यात बेस्ट आहेत असा माझा अजिबात दावा नाही. त्यामुळे तुमची आणि माझी आवड एकच निघाली तर तो निव्वळ योगायोग समजू नये. तर उंचे लोक उंची पसंत किंवा ग्रेट पीपल थिंक अलाईक असं काहीतरी तुम्ही समजू शकता. मानाचा पहिला गणपती म्हणून जसं आपण कसबा गणपतीचं नाव घेतो, तसंच तिथूनच जवळ असलेल्या फडके हौद्याजवळच्या वैद्य मिसळीला मानाची पहिली मिसळ असं म्हणायला काही हरकत नाही. कारण एकोणीसशे दहा साली सुरू झालेली ही पुण्यातली पहिली मिसळ समजली जाते. त्यामुळे हिला वैद्य मिसळ न म्हणता आद्य मिसळ असं म्हटलं तरी हरकत नाही. <laughs> कसलं सुचतं ना मला एक एक भारी वैद्य आणि आद्य वगैरे, म्हणजे तुम्हाला सांगतो मी खरंच असो. पुण्यातली रविवार पेठ ही विसाव्या शतकाच्या सुरुवातीला अतिशय गजबजलेली बाजारपेठ होती. पण या भागामध्ये खाण्यापिण्याची फार काही सोय नव्हती. त्यामुळे कोकणातून त्यावेळी पुण्यामध्ये आलेले रघुनाथ रामचंद्र वैद्य यांनी ही मिसळ इथे सुरू केली आणि त्याच वाड्यामध्ये त्याच ठिकाणी एकशे चौदा वर्ष ही मिसळ सुरू आहे आणि तीच चव अजूनही जपली जाते. वैद्य उपहारगृहात प्रवेश केल्यानंतर जुन्या पुण्यात आल्याचा फील येतो. जुना वाडा, जुन्या खुर्च्या, त्याच वेळचं फर्निचर आणि त्याच वेळची सगळी रचना. सध्या श्री वैद्य यांचे पणतू दीपक जोशी हे इथली परंपरा पुढे चालवत आहेत. शेव, पोहे, बटाटा भाजी आणि मटकी उसळ असं कॉम्बिनेशन इथल्या मिसळीमध्ये असतं. या मिसळीची स्पेशालिटी म्हणजे इतर ठिकाणी असतो तसा तर्रीबाज लाल झणझणीत नाकातोंडातून पाणी काढणारा रस्सा इथे मिळत नाही. इथल्या रश्श्याला पातळ भाजी म्हणतात.
त्याला व्यवस्थित होऊन जातं बरं का.
त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण, हळद आणि मसाले यांचं मिश्रण असतं.
एक misal लाव.
लाल मिरची शरीराला त्रासदायक असू शकते, त्यापेक्षा हिरवी मिरची चांगली, हे त्यामागचं तत्त्व आहे. ही मिसळ इथे सुरू झाली तेव्हा पाव सहज अवेलेबल नव्हते, त्यामुळे मिसळीबरोबर पुरी दिली जायची. एकोणीसशे तीसमध्ये एका महाराष्ट्रीय कुटुंबानं या भागात बेकरी सुरू केल्यानंतर मिसळीबरोबर पाव म्हणजे ब्रेडच्या स्लाईसनं इथे मानाची जागा पटकावली. अस्सल पुण्याची मानाची मिसळ आहे, त्यामुळे पुण्यातल्या दुकानांचे सगळे नियम ह्या मिसळीला लागू आहेत. त्यामुळे तुम्हाला ही मिसळ वरपायला जायचं असेल तर शनिवार सोडून आणि दुकानाच्या वेळा पाळूनच तिथे जाणं अत्यावश्यक आहे. चुकीच्या वेळी गेलात तर मी मी म्हणणाऱ्यांनाही या मिसळीच्या आनंदात रमून जाणं शक्य होणार नाही, याची नम्रपणे नोंद घ्यावी. आपली दुसरी आणि मला नुकताच शोध लागलेली मिसळ आहे टिंबर मार्केटमधली महेश भुवनची मिसळ. टिंबर मार्केटमध्ये जनरली आपण लाकूड किंवा फर्निचरच्या खरेदीला जातो, पण या लाकडाच्या गदारोळातच हा हिरा लपलेला आहे. सुमारे अठ्ठेचाळीस वर्षांपूर्वी सुरू झालेली मिसळ आहे. एका छोट्या गाड्यावरही मिसळ सुरू झाली होती आणि आता याचं रीतसर हॉटेल आहे. तिथे मिसळ, वडापाव, ब्रेड पॅटीस असं मनसोक्त रगडता येतं. टिंबर मार्केटमधल्या रामोशी गेट पोलीस चौकीजवळ कुणालाही विचारलं तरी या मिसळीचा पत्ता नक्की सापडेल. मिसळीचा माझा तिसरा फेवरेट अड्डा आहे शनिवार पेठेतली अहिल्यादेवी शाळेसमोरची रामदास मिसळ. संत रामदासांनी मूर्खांची अनेक लक्षणं सांगितली. त्यांनी जर मिसळीबद्दल लिहून ठेवलं असतं तर त्यांनी काहीतरी असं लिहिलं असतं, जन्मला पुण्यात जरी रामदास मिसळ न जाणे परी, खादाडीच्या पोकळ बाता करी तो एक मूर्ख. लाईटली घ्या, पण खऱ्या पुणेकराला आणि पेठेत राहणाऱ्याला, पेठेत जाणाऱ्याला रामदास मिसळ माहीत नाही असं होणार नाही. पंच्याऐंशी वर्षांची मोठी परंपरा या मिसळीला आहे. इथेही पातळ पोहे, बटाटा, शेव असं कॉम्बिनेशन मिसळीमध्ये असतं आणि इथला रस्सा म्हणजे आहा हा, तो मिसळीत मिसळत गेला की असा एकजीव होऊन जातो आणि जिभेवर ठेवल्यावर तर काय विचारूच नका. गेली अनेक वर्षे मी मिसळ खातोय आणि त्याची टेस्ट अजूनही टिकून आहे. त्यामुळे तुम्हाला गप्पांचा अड्डा जमवायचा असेल आणि धमाल मिसळ खायची असेल तर ह्या ठिकाणाला नक्की एकदा भेट द्यायला हवी.
पुण्यातली माझी आणखी एक आवडती मिसळ म्हणजे सिंहगड रस्त्यावरच्या हिंगणे बसस्टॉपजवळची शारदानंद मिसळ. मिसळीची वेगवेगळी आणि एक्सक्लुझिव्ह ठिकाणं ज्यांना शोधून काढायला आवडतात अशा खवय्यांना ही मिसळ नक्की माहीत असेल. सिंहगड रोडवर हिंगण्याच्या बसस्टॉपच्या जवळच अगदी छोटी गाडी पूर्वी लागायची. या गाडीच्याच फळ्यांवर डिश ठेवून उभ्यानं ही मिसळ खायला लोक गर्दी करायचे. नंतर या गाडीच्या दोन जागा बदलल्या. आता त्याच भागात एका स्वतंत्र गाळ्यात तब्येतीत ही मिसळ मिळते. देवानंद पाटील कापूस खेडकर यांची ही प्रसिद्ध मिसळ आहे. नावच देवानंद असल्यामुळे पाटील साहेब अतिशय उत्साही आणि चिरतरुण आहेत. सकाळी लवकर उठून अगदी कांदा चिरण्यापासून ते रस्सा तयार करण्यापर्यंत सगळं ते स्वतः उत्साहाने करतात. देवानंद पाटील मिसळीसाठी जो मसाला वापरतात त्याचं सिक्रेट फक्त त्यांना माहिती आहे. त्यांनी त्यांच्या बायकोलाही सांगितलेलं नाही असं त्यांच्या स्वतःच्या बायकोनी मला सांगितलं. बघा, तुम्ही शिका जरा. हां, म्हणजे बायकोपासून सिक्रेट कसे लपवायचे ते शिकू नका, जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर स्वतःची प्रगती कशी करायची ते शिका. इथे साधी मिसळ, मटकी मिसळ, मिसळ लसुणी असे काय काय एक एक भन्नाट प्रकार मिळतात. एकाच पातेल्यातल्या रश्श्यातून थोडी हास्यविनोद करत आनंद घेत खायची मिसळ, थोडी हायहुई करत खायची मिसळ आणि नाकातोंडातून जाळ काढणारी मिसळ कशी बनवायची याचं प्रॅक्टिकल पाटील साहेबांनी स्वतः माझ्यावर मला करून दाखवलं. पण घाबरू नका, प्रत्येकाच्या आवडीची आणि प्रत्येकाला झेपेल, आवडेल, पचेल अशी मिसळ पाटील साहेब स्वतः तिथे तयार करून देतात. त्यामुळे कुटुंबासह जरी तिथे गेलो तरी कुटुंबातल्या प्रत्येकाच्या आवडीची मिसळ तिथे मिळू शकते. मिसळीचं पाचवं अनेकांच्या आवडीचं आणि माझंही फेवरेट असलेलं ठिकाण म्हणजे भाडाईत मिसळ. प्रभात रस्ता आणि कर्वे रस्त्याच्या मधल्या भागात एका छोट्या जागेत सुरू झालेली ही मिसळ आता अतिशय प्रसिद्ध झाली आहे. नगर जिल्ह्यातून आलेले श्री भाडाईत यांनी ही मिसळ सुरू केली होती एका छोट्या गाड्यावर आणि आता व्यवसाय वाढवत नेत एका मोठ्या जागेत ते स्थलांतरित झाले आहेत. मिसळीसाठी लागणारी शेव आणि फरसाण हे स्वतःच तयार करतात. मटकी उसळ आणि रस्सा हे इथलं वैशिष्ट्य आहे. अगदी छोट्या ठिकाणाहून आता मोठा व्यवसाय झाला असला तरी ग्राहकांना काय हवं नको ते बघणं, त्यांना जपणं हे इथे आवर्जून पाळलं जातं.
सर्व्हिस म्हणजे तुम्ही कस्टमरची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे जो कस्टमर तुमच्याकडे येतो की त्याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे किंवा तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू काय पाहिजे की जेव्हा तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये जाता तेव्हा तुम्हाला काय बॅड वाटेल, काय चांगलं वाटेल. म्हणजे ॲज अ कस्टमर म्हणून आपण स्वतः विचार केला पाहिजे की आपल्याला काय गुड आहे, काय बॅड आहे.
हो.
त्यानंतर सगळं म्हणजे तुम्ही किचन जरी बघितलं तर किचन वगैरे सगळं स्वच्छता आम्ही मेंटेन ठेवतो, म्हणजे नाही का असं आहे.
आणि आता बाहेर कुठे कुठे जातं, बाहेर कुठल्या कुठल्या देशामध्ये?
यू केमध्ये जातं, ऑस्ट्रेलियामध्ये जातात प्रोडक्ट, त्यानंतर दुबईला जातं. त्यामध्ये स्पेशल मिसळ आहे, रेडी टू ईट आहे, मिक्स फरसाण, मिसळ फरसाण असे प्रोडक्ट जातात.
भाडाईत यांच्या मुलांनी त्यांचं ज्ञान आणि प्रोफेशनल स्किल्स वापरून हा व्यवसाय साता समुद्रापार नेला आहे. ॲमेझॉन, झोमॅटो यांसारख्या प्लॅटफॉर्मवर सुद्धा आता ही मिसळ अवेलेबल आहे आणि शनिवार रविवारी तर इथे प्रचंड गर्दी असते. मी सुरुवातीला सांगितलं तसं ह्या पाच मिसळी सगळ्यात बेस्ट आहेत आणि पुण्यात ह्याच्यापेक्षा उत्तम मिसळ मिळणार नाही असा माझा दावा नाही. त्यामुळे ह्या माझ्या आवडीच्या मिसळी आहेत, पण तुमच्या आवडीच्या जर मिसळी आणखी वेगळ्या असतील, ज्या एक्सक्लुझिव्ह आहेत आणि ज्याची चव उत्तम आहे, तर नक्की कमेंट करून मला सांगा. त्या ठिकाणी पण मी भेट देईन आणि तिथलाही व्हिडिओ करायला मला नक्की आवडेल. चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी पुन्हा एकदा या चॅनलला भेट द्या.